शिक्षक आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी, तर मी त्यांना आमंत्रित करतो. डॉक्टर राज Rajkumar Dasarwad सर समन्वयक होते, पथनाट्य सादर करणारे, तसेच त्यांच्या विद्यालयाचे विद्यार्थी ऋषिकेश शहाकार, निकिता उंबरकर दोन विद्यार्थी येथे सोबत, तसेच इतर विद्यार्थी संकेत राठोड, सुरभी धवास, दीपक मालवीय, वेदांत ठाकरे, जान्हवी ढोबळे, साक्षी काटोले, अक्षय मेटकर, रसिका तायडे, तन्वी ढगे, तुषार शेंडे, अक्षय मेटकर, रसिका तायडे, तन्वी ढगे, तुषार शेंडे, वेदांत धोरडे, सुजाता तायडे, समीक्षा वासनिक, सलोनी कुराडे, उद्धव पिराजी झुकरे या सर्व यांना प्रशस्ती आहे पोलीस तर्फे. जायचं विद्यार्थ्यांनी सर्व चला लवकर. एकत्रित हे सगळे होते यांनी पथनाट्य सादर केल्यानंतर व्यसनमुक्ती अभियान राबवण्यात आलं. पोलीस आयुक्त कार्यालयातर्फे H O P M helpline व पोलीस स्टेशन नागपूर गेट यांच्या संयुक्त विद्यमाने अब्दुल्ला पॅलेस पोलीस स्टेशन उत्कृष्ट पथनाट्य व्यसनमुक्तीवर सादर केले होते विद्यार्थ्यांनी, त्याबद्दल प्रशस्तीपत्र देण्यात येत आहे पोलीस आयुक्त कार्यालयातर्फे या विद्यार्थ्यांना व त्यांचे समन्वयक श्री दासरवाड सर यांना. असेच सहकार्य त्यांचं वेळोवेळी आम्हाला भविष्यात लाभेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद सर. यानंतर स्टुडंट पोलीस कॅडेट हा एक प्रोग्राम राबवण्यात येतो शासनातर्फे. सर एक शेवटचा स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्राम राबवण्यात येतो. दोन वर्षांचे प्रशिक्षण यशस्वी.